नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parmeshwar academyमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आपण 2026साठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न घेत आहोत इयत्ता दहावी मराठीसाठी. तर बघा, दहावी मराठीसाठी वर्ग समीकरणामधले महत्त्वाचे प्रश्न आहे 2026साठी. बघा, अगदी काळजीपूर्वक बघा. बघा, खालील वर्ग समीकरणांची सामान्य रूपाशी तुलना करून ABCच्या किमती काढा. आता हे सामान्य रूप आहे, ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0, हे सामान्य रूप आहे वर्ग समीकरणाचं. मग त्याच्याशी आता हे दिलेलं आहे x वर्ग वजा 7x अधिक 5 बरोबर 0, हे दिलेलं वर्ग समीकरण आहे. याची तुलना x वर्ग वजा 7x अधिक 5ची तुलना ax वर्ग अधिक bx अधिक c शी करायची आहे. मग त्याच्याशी तुलना करून x वर्ग वजा 7x अधिक 5ची तुलना ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 शी करून a बरोबर काय येईल? मग a बरोबर 1, एक्सचा सहगुणक काय येते 1, ज्याला नसतो त्याला 1 असतो, अधिक 1 आहे म्हणून 1. बी बरोबर वजा 7, बघा इथे काय आहे, इथे बी बरोबर काय हा बी, बी इथे काय दुसऱ्या पदाला वजा 7 आहे म्हणून बी बरोबर वजा 7. इथे आता बघा हा सी काय आपला इथे सी आहे, सी इथे अधिक 5 म्हणून सी बरोबर 5. अशा पद्धतीनं ए बी सीच्या किमती काढल्या. म्हणजे ए इथे 1 आहे, बी इथे काय आहे वजा 7 आहे आणि हा सी काय इथे 5. अशा पद्धतीनं काढायच्या परीक्षेमध्ये आलं तर 2m वर्ग बरोबर 5m वजा 5 आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 ह्या अशा समीकरणाची तुलना करायची. पहिले ह्या स्वरूपामध्ये हे समीकरण लिहावं लागतं. मग कसं लिहिसाल ते 2m वर्ग म्हणजे ax वर्ग म्हणजेच काय 2m वर्ग. आता हा 5m वजा 5 आहे ते इकडे बरोबरचे चिन्हाचे इकडे त्यांना काय होईल अधिक होईल, हे वजा होईल, ह्या अधिकचं वजा होईल, ह्या वजाचं अधिक होईल. मग हा बरोबरच्या 2m वर्ग जसाच तसा ax वर्ग म्हणजेच काय 2m वर्ग आणि हा bx म्हणजे हा 5m इकडे येताना काय होईल वजा 5m आणि हा वजा 5 इकडे डावीकडे येताना काय होईल अधिक 5 बरोबर हा सी 5 आणि बरोबर 0. अशा पद्धतीनं आपण हे समीकरण मांडले इथे 2m वर्ग इकडे आला वजा 5m अधिक हे इकडे येताना अधिक 5 बरोबर 0. आता 2m वर्ग वजा 5m अधिक 5 बरोबर 0 हे वर्ग समीकरण आहे. आता त्याची तुलना काय करायची आपल्याला, ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 शी करायची आहे. मग त्याच्याशी तुलना करून आपल्याला a ची किंमत काय मिळाली ती 2, b ची किंमत काय येते आता वजाचं चिन्ह आहे म्हणून ते वजा 5, वजा चिन्ह असलं तर घ्यावं लागतं, बेरजेचं असलं तर काही घ्यायची गरज नसते, बेरजेचं चिन्ह ऑलरेडी असतंच ते. इथे b बरोबर काय वजा 5, c बरोबर इथे काय आपले अधिक 5 बरोबर. अशी 2m वर्ग वजा 5m अधिक 5 बरोबर 0 अशा स्वरूपात लिहून त्याची तुलना आपण x वर्ग अधिक bx अधिक c शी करून a बरोबर 2 मिळवली, b बरोबर वजा 5 आणि c बरोबर 5. त्याच पद्धतीने y वर्ग बरोबर 7m आहे तर त्याचं ax वर्ग अधिक bx अधिक c स्वरूपामध्ये लिहून बाबा y वर्ग म्हणजे x वर्ग अधिक, आता हे वजा अधिक इथे येताना काय होईल, हे अधिक डाव्या बाजूला इकडे येताना वजा होईल, वजा 7 वाय. आता इथे सीचं पद नाही, मग आपल्याला शून्य घेऊन घ्यावं लागतं, मग अधिक शून्य बरोबर शून्य, म्हणजे काय मिळालं हा एक एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य अशा स्वरूपामध्ये हे मांडलं आपण ना. आता याचे मिळालेलं समीकरण वाय वर्ग इकडे लिहिताना वजा 7 वाय अधिक सी आपल्याला शून्य मला मांडून घ्यायची, शून्य बरोबर आणि शून्य, हा सीची किंमत म्हणजे ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सीच्या स्वरूपात आलं. म्हणजे वाय वर्ग इकडे येताना ए एक्स वर्ग वाय ए एक्स वर्ग अधिक बी एक्स, आता हा अधिक वाय इकडे येताना वजा 7 वाय झाला, म्हणजे हा बी एक्स अधिक सी, अधिक सी म्हणजे सहा इथे शून्य आणून घेतला, इथे पद नाही होतं तर बरोबर शून्य, म्हणजेच काय झालं आपलं ते. आता याची वाय वर्ग वजा 7 वाय अधिक शून्य बरोबर शून्य, आपण याला एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सीच्या स्वरूपात लिहून त्याची तुलना एक्स वर्ग अधिक बी एक्स शी करायची आहे. मग वाय वर्ग वजा 7 वाय अधिक शून्य बरोबर शून्यची तुलना एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी शी करून हा एची किंमत मिळाली बघा ए. आता हा जो ए, हा ए, ए म्हणजेच काय, ती ज्याला नसतो त्याला एक असतो, म्हणजे ए बरोबर एक अधिक एक आहे. बी, हा बी बरोबर काय आता इथे वजा 7 आहे, म्हणून वजा 7 बरोबर. आणि हा सी काय आपला सी ते आपण होता आणि पत्ता आपण आणून घेतलं होतं शून्य, म्हणजे सी बरोबर इथे काय मिळाला शून्य. अशा पद्धतीनं हे वर्ग समीकरण आहे, अगदी सोपे आहे. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एवढी उदाहरणं करूनच ठेवा. आलं लक्षामध्ये. आणि आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. अशा पद्धतीनं आपण हे असे ते महत्त्वाचे प्रश्न घेत आहेत, आपण हे करूनच ठेवायचे आहे तुम्हाला. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याचप्रमाणे 2026 साठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. खालील वर्ग समीकरण सूत्राचा वापर करून सोडवा. अगदी सोपा आहे, काही काळजी करायचं नाही. हे दिलेलं समीकरण एक्स वर्ग अधिक 6 एक्स अधिक 5 बरोबर शून्य. तर काय करायचं, एक्स वर्ग अधिक 6 एक्स अधिक 5ची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स करून टाकायचं आणि ए बरोबर एची किंमत ए बी सीच्या किमती काढून घ्यायचा. ए बरोबर काय आपला 1 बरोबर आहे, बी बरोबर अधिक 6 आणि सी बरोबर आहे 5. तर त्याची आता काय करायचं, बी वर्ग वजा 4 एसी, कारण आपल्याला सूत्राचा वापर करून सोडवायचं आहे, म्हणून बी वर्ग वजा 4 एसी, बीची किंमत टाकली ती 6चा वर्ग, बीची किंमत टाकायची 6चा वर्ग वजा 4, 4 गुणिला इथे रिलेशन असतं गुणाकाराचं, म्हणून गुणिला एची किंमत आहे आपली 1, 1 लिहिली, एची गुणाकार गुणिला सीची किंमत आहे आपली 5, मग 6चा वर्ग 36, 4 1 4, 4 पंचे 20, म्हणजे 6 6 36 वजा 4 1 4 गुणिला 5, मग पुन्हा 36 आणि 4 पंचे 20, 36 मधून 20 गेले किती उरले 16, म्हणजे आपल्याला बी वर्ग वजा 4 एसी किंमत काय मिळाली 16. आता आपल्याला सूत्राचा वापर करून सोडवायचा आहे. पहिल्यांदा बी वर्ग वजा 4 एसी टाकून किंमत काढून घ्यायची बी वर्ग 4 वजा 4 एसीची.
सूत्र काय आपलं? वजा बी अधिक एकदा अधिक एकदा वजा कंसात बी वर्ग वजा 4 ac छेद 2 ए. मग आता आपल्याला वजा बी, बी काय आपला इथे 6, मग 6चा वर्ग वजा 6चा वर्ग वजा बी म्हणजेच काय, म्हणजे 6चा वर्ग नाही तो, सॉरी, हां, वजा बी म्हणजे वजा 6 अधिक आणि एकदा वजा आणि ह्या वर्ग बी वर्ग वजा बी वर्ग वजा 4 एसीची किंमत काय काढलेली आपण? बी वर्ग वजा 4 16, मग त्याच्या ठिकाणी लिहायचे 16, या बी वर्ग वजा 4 एसी ठिकाणी लिहायचे 16. मग बघा आता <clears throat> आपल्याला काय करायचं आहे, हा जो आहे हां हा एक बे एक बे, आता बघा इथे वजा 6 आहे की नाही, बे एक बे, आता बे एक बे आणि वजा 6 अधिक वर्गमुळातून 16 बाहेर काढले किती झाले 4, म्हणजे वजा 6 वजा 6 अधिक वजा अधिक वजा आणि याचं मूळ घेतलं 4 भागीला बे एक बे. मग आता काय करायचं, वजा 6 अधिक वजा एकदा अधिक एकदा वजा बरोबर 4, वजा 6 एकदा अधिक एकदा वजा 4 छेद 2, याचं वर्गमूळ काढायचं, याचे अवयव पाडायचे, याचे वजा 6 अधिक वजा आणि 4 याचे अवयव पाडायचे. काय अवयव निघले बघा, हे 2 बेत्रिक 6 म्हणजे वजा 6 अधिक बेदुनी 4 म्हणजे बेत्रिक 6 वजा 6 अधिक वजा अधिक वजा आणि बेदुनी 4 असे अवयव पाडून घ्यायचे. मग सोपं रूप दिलं जातं, बे एक बे, हे 2 2 कट झाले, बे एक बे, उरलं काय वजा 3 अधिक एकदा वजा आणि 2 हे उरलं, म्हणून 1 बरोबर वजा 3 अधिक वजा आणि 2. आपल्याला काय करायचं आहे आता एक मूळ काढायचे, मग एकदा काय करायचं x बरोबर वजा 3 अधिक 2 एकदा बेरीज, किंवा 1 बरोबर वजा 3 वजा 2 एकदा वजा, मग वजा अधिक वजा वजा 3तून 2 गेला 1, मोठ्या संख्येचे चिन्ह वजा 1 बरोबर, किंवा 1 बरोबर वजा वजा अधिक अधिक आणि 3 आणि 2 5, मोठ्या संख्येचे चिन्ह वजा 5, मग 1 वजा 1 आणि वजा 5 हे वर्ग समीकरणाची मुळे आहेत. त्याच पद्धतीने वर्ग समीकरणासाठी विवेचकाची किंमत काढा, हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे 2026 साठी. तर काय आपलं दिलेलं समीकरण x वर्ग अधिक 7x वजा 1 बरोबर 0, बरोबर. हे आपलं हे समीकरण आहे, त्याची तुलना x वर्ग अधिक 7x वजा 1 बरोबर 0ची तुलना ax वर्ग अधिक bx अधिक c करून काय करायचं आपल्याला ए बी सीच्या किमती काढायच्या आहे. मग ए बरोबर काय आहे 1, हा 1, 1 म्हणजे हा 1, बी, बी म्हणजे हा 7 आणि सी, सी म्हणजेच का हा वजा 1. मग आपल्याला बी वर्ग वजा 4ac या विवेकाची किंमत काढायची आहे. बीच्या किमती आणि बीची किंमत टाकून द्यायची, 7चा वर्ग वजा 4 गुणिले इथे आता हा 1 आहे, ए म्हणजे हा 1 आणि हा सी म्हणजे हा वजा 1, म्हणजे 7चा वर्ग 49 वजा 4 गुणिला 1 इथे गुणिला आणि वजा 1, मग 4 वजा 4 1 4 आणि हे वजा चिन्ह आहे, मग वजा वजा अधिक 4 1 4 म्हणजे अधिक 4, वजा 4 1 4 वजा 4 वजा चार एक वजा एक अधिक चार, मग 49 आणि चार 53. अशा पद्धतीनं ए बी विकाची किंमत काढली जाईल. अशा पद्धतीनं 2026साठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण घेत आहे. आपल्या चॅनलला लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. आणि आपलं तसंच आपण इंग्लिश स्पीकिंगचे क्लाससुद्धा घेतो. आपल्या इंग्लिश स्पीकिंगचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तर तुमच्या मित्रांना कळवा, तुम्ही पण कळवा. धन्यवाद.